नमस्कार. देविका खूप चिडलेली असते. तिचा चांगलाच अपमान निरूपाने केलेला असतो. निरूपा म्हणते, देविका तुझं तोंड बंद कर, नाहीतर थोबाड फोडेन तुझं थोबाड. एक नंबरची खोटारडी निघालीस तू, खोटारडी. तेव्हा लगेच रिया बोलते, बघितलं ताई, तुम्ही आजपर्यंत मीरा वहिनीला गरीब बोललात, तिचा अपमान केलात, पण खरं सांगायचं तर आई, ही बाई किती खोटारडी आहे बघितलं का? आई, तुम्ही या बाईवरती विश्वास ठेवलेलात ना, पण बघा या बाईने किती विश्वासघात केलाय आपला. तेव्हा मात्र देविका खूपच चिडते आणि ती रियावरती धावत जात असते. तेवढ्यात मीरा देविकाचं सटासट थोबाड फोडत बोलते, लाज नाही वाटत? अगं तू जे काही करते, जे काही वागतेस ते चुकीचं आहे असं तुला वाटतच नाही का? देविका, स्वतःच्या मनाला विचार, तू किती चुकीचं वागते असते आणि तरीसुद्धा जर का तुला असंच वागायचं असेल तर मात्र तुला कोणीही माफ करणार नाही. देविका, मला याच गोष्टीचा त्रास होतोय. अगं तू तुझ्या चुका कधी मान्यच करत नाहीयेस. तेव्हा मात्र देविकाची खूपच चिडचिड झालेली असते. देविका मोठ्याने बोलते, पुरे, आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे बंद केला तर बरं होईल. तेव्हा देविकाला काय बोलावं तेच कळत नाहीये. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला लगेच देविका मोठ्याने बोलते, आता सगळं काही संपलं, पण तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे स्वतःच्या गोष्टींचा नीट विचार कर. त्यावेळेला रिया बोलते, देविका मला आज खरंच तुझी कीव येते, कीव. आज बघ ना, तू एकटी पडलेस, नाही तुझ्यासोबत आई आहेत, नाही तुझा बबडे आहे किंवा आणि कोणी. तेव्हा सत्या बोल, खरं सांगायचं तर मला पूर्णपणे खात्री आहे की तू चुकीचीच आहेस.
पुरे.
देविका, तुझ्यावर कधी ना कधीतरी ही परिस्थिती येणारच होती, पण आता मात्र तुझ्यावरती अशी काही परिस्थिती आले की तू स्वतःला सावरू शकणार नाहीस. देविका, तू एक नंबरची निर्लज्ज निघालीस, निर्लज्ज. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. ती खूपच आकांडतांडव करत असते. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, देविका अगं काय उपयोग तुझा असा आकांडतांडव करून. त्याच वेळेला लगेच निरूपा देविकाचा जोरात हात मुरगळते आणि म्हणते, माझ्या पंकजच्या आयुष्याची वाट लावलीस, माझ्या पंकजच्या आयुष्यात तू कशाला आलीस? तू आत्ताच्या आता माझ्या पंकजच्या आयुष्यातून कायमची निघून जा आणि परत तुझं थोबाड सुद्धा दाखवू नकोस. आणि जर का तसा प्रयत्न केलास ना देविका, तर मी तुला संपवेन.
तेव्हा मात्र देविका बोलते, आई आई तुम्ही असं का बोलताय? आई तुम्ही माझ्या बोलण्याचा विचार का करत नाही आहात? आई प्लीज तुम्ही माझ्या म्हणण्याचा तरी विचार करा ना. तेव्हा मात्र देविकाला काय बोलावं तेच कळत नसतं. देविका मोठ्याने बोलते, आता हे सर्व थांबवा. जर का तुम्ही हे सर्व थांबवलं तर बरं होईल, कारण या गोष्टी मला ताणायच्याच नाही आहेत. हे जर का थांबलं तर बरं होईल. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, देविका अगं बघ जरा विचार कर, तू किती खोटं फसवलंयस आम्हाला. देविका तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वागलीस देविका, बोल ना. तेव्हा लगेच देविका बोलते, बाबा प्लीज तुम्ही तरी माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा आजी बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? अगं आज तर तुझ्या सासूनेच गोंधळ घातलाय. खरं सांगायचं तर तुझी सासू कशी वागते ते विचार कर. मला याच गोष्टीचा खूप राग आलाय, राग. तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. देविका खूपच मोठमोठ्याने तावातावानी बोलत असते. आता माझ्या तुमच्यावरचा राग कसा घालवायचा ते मला नाही कळत, पण तरी सुद्धा मी एक गोष्ट सांगेन, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवला तर बरं होईल. प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा निरूपा बोलते, तुझ्यासारख्या मूर्ख मुलीवरती आम्ही विश्वास ठेवणार नाही आणि आम्हाला तुमच्यावरती विश्वास ठेवायचाच नाहीये. तुमचं थोबाड घ्या आणि आत्ताच्या आता इथून चालतं पडा. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबवा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील आणि मला या गोष्टी ताणायच्या नाही आहेत. तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा खूपच चिडचिड करत असते. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं. त्यावेळेला निरूपा खूपच चिडलेली असते. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूप राग आलेला असताना सुद्धा देविका स्वतःशीच म्हणत असते, मला यांना समजावावं लागेल. तेव्हा मात्र देविका मोठ्याने बोलते, आता पुरे, आता या गोष्टी जर का वेळीच पूर्ण केल्या तर बरं होईल. आई तुम्ही माझा तरी विचार करा. त्यावेळेला निरूपा बोलते, देविका मला तुझा विचार करायचाच नाही. देविका मला एक गोष्ट कळून चुकले, ती म्हणजे तू खोटारडी आहेस. आणि ती देविकाचा हात मुरगळत तिला घसपटत घराबाहेर ढकलते. तेव्हा पंकज देविकाकडे बघत सुद्धा नाही. त्यावेळेला लगेच देविका बोलते, पंकज अरे असं का वागतोस तू माझ्याशी? पंकज अरे जरा तरी विचार कर माझ्या भावनांचा. तेव्हा पंकज बोलतो, मला कोणाचाही विचार करायचा नाही आहे. या सर्व गोष्टी जर का इथल्या इथे थांबवल्या तर बरं होईल आणि प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, कारण मला त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा मात्र देविका खूपच चिडलेली असते. त्यावेळेला देविका मोठ्याने बोलते, मला मला समजून घ्या, मला जर का समजून घेतलं तर बरं होईल. पण पंकज मात्र देविकाकडे बघतच नसतो. त्यावेळेला मीरा बोलते, देविका बघितलेस तुझ्या पापांची कर्म आहे ती जी तू भोगतेस. देविका स्वतःला सावर, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील आणि त्यावेळेला मात्र सावरायला तुला कुणीही नसेल. मला तुझ्या याच गोष्टीचा त्रास होतोय देविका, तू असं का वागतेस? तेव्हा मात्र देविका बोलते, पुरे, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. आता जर का हा विषय थांबला तर बरंच होईल, नाहीतर खरोखर सगळं काही हातातून निसटून जाईल. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो, त्याला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, मला कळतंय तुम्ही सगळेजण माझ्यावरती चिडला आहात, पण मी देविकाला माफ करणार नाही. त्यावेळेला चांगलाच धक्का देविकाला बसलेला असतो. देविका लगेच बोलते, पंकज अरे असं काय करतोस? अरे तू नाही माझी साथ देणार तर कोण देणार? पंकज अरे जरा तरी विचार कर. त्यावेळेला पंकज बोलतो, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही आहे. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल आणि प्लीज हा विषय इथल्या इथे थांबू दे, नाहीतर सगळं काही भयानक होऊन जाईल. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकजला खूप राग आलेला असतो. तो मोठ्याने बोलतो, संपलंय सर्व देविका. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर देविकाचं सत्य समोर आल्यामुळे गायकवाड कुटुंब हादरलंय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.